शिंदेगट फुटणार. राज्याच्या राजकारणात गेल्या महिन्याभरापासून याच चर्चा चालू होत्या. उदय सामंत त्यांच्या नेतृत्वात शिंदे गटातनं अजून एक फूट होईल, हा गट थेटपणे भाजपमध्ये विलीन होईल किंवा स्वतंत्र राहून भाजपला पाठिंबा देईल असं बोललं जात होतं. खरं तर तळ कोकणातल्या राडानंतर कल्याण डोंबिवलीत झालेल्या पक्षप्रवेशानंतर या चर्चेनं अधिकच जोर पकडला होता. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वॉर सुरू झालंय आणि आता भाजपला एकनाथ शिंदे यांची गरज नाहीये असं नरेटिव्ह या चर्चेतनं पुढे येत गेलं. नगरपालिकांचे मतदान पार पडलं आणि त्यानंतर मात्र या चर्चा मागे पडायला लागल्या. एकनाथ शिंदे हे फडणवीसांचं कौतुक करताना दिसू लागले. रवींद्र चव्हाणांनी आपली तलवार म्यान केल्याचं दिसून आलं. चव्हाण आणि श्रीकांत शिंदे यांचं एकाच व्यासपीठावर कार्यक्रमसुद्धा पार पडला. अर्थात शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये सर्व काही सुरळीत सुरू झाले असा दावा केला जाऊ लागला. तोच आता ठाकरे गटात फूट होणार आहे अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. ठाकरे गटाच्या आमदारांचा एक गट थेटपणे भाजपमध्ये सामील होण्याच्या तयारीत आहे. भास्कर जाधव या फुटीचं नेतृत्व करण्याच्या तयारीत आहेत असे दावे केले जाऊ लागलेत. पण या दाव्यात खरंच काही तथ्य वाटतंय का? ठाकरे गटात भाजपसोबत सोयरी करावी अशा मताचे आमदार आणि खासदार आहेत का? तसा गट ॲक्टिव्ह झालाय का? आणि भाजप खरंच शिंदे आणि अजितदादा यांची गरज संपवण्यासाठी ठाकरे गटातनं आमदार उसने घेऊ शकतं का? पाहूयात या व्हिडिओतनं. आता उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटणार की नाही या प्रश्नाचं मूळ उत्तर आपल्याला शोधावं लागतं, ते म्हणजे भाजपला खरंच अशा आमदारांची सध्या गरज आहे का? भाजपकडे स्वतःचे एकशे बत्तीस आमदार आहेत. छोटे पक्ष आणि अपक्ष धरले तर भाजपला सात ते आठ आमदारांच्या मर्ती बहुमतासाठी आवश्यकता भासत नाही. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातले कुठलेच आमदार आपल्या बाजूने घ्यायचे नाहीत आणि या दोन्ही सहकारी पक्षांसोबत सत्ता नको अशी वेळ भाजपला आली तरच भाजपला जे काही आमदार हवे असतील त्यासाठी भाजप शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस अशा पक्षातल्या आठ ते दहा आमदारांना गळाला लावू शकते. अर्थात शिंदे आणि दादा नको असतील तरच भाजपला ही गरज भासेल. सध्या तरी शिंदे आणि दादा यांच्याकडे भाजप सोडून दुसरा पर्याय दिसत नाहीये. एक वेळ भाजपच्या राजकारणामुळे सत्तेतनं बाहेर जाण्याची वेळ आली तरी हे गट भाजपला बाहेरून पाठिंबा देतील अशी स्थिती या दोन्ही पक्षांची आहे. त्यामुळं अगदीच पक्ष फोडण्याची वेळ भाजपवर आली आहे असं म्हणता येत नाही. पण बहुमताच्या किंवा संख्याबळाच्या पलीकडे विचार करायचा म्हटलं तर भाजपची गरज संपलेली दिसते. कारण सत्तेची गरज म्हणून एकनाथ शिंदे यांचा भाजपसोबत येणं पूर्णत्वाला गेलं तरीसुद्धा अजितदादांना भाजपने सोबत घेतलं. राज्याच्या राजकारणात वर्षभरात पुन्हा पक्षफूट झाली. राजकीय विश्लेषक तेव्हा सांगत होते की शिवसेनेच्या फुटीमुळे ठाकरेंना सहानुभूती मिळालेली आहे. राष्ट्रवादी फुटली तर शरद पवारांना सहानुभूती मिळेल. त्यातही बहुमताचा आकडा भाजपकडे आहे. त्यामुळे राष्ट्रवादी फोडून अजितदादांना स्वतःकडे घेण्यात भाजपला रस नाही आहे. अर्थात हे सगळे दावे फोल ठरले. तसं सुद्धा आत्ताही म्हणता येतं.
भाजपला संख्याबळासाठी गरज नसली तरी ठाकरेंचं पदव्य मूल्य रोखायचं असेल, शिवसेना ठाकरे गट पुन्हा बळ घेऊ नये म्हणून ठाकरेंचं राजकारण कायमचं संपवायचं असेल तर ठाकरे गटात पुन्हा फूट पाडण्याची संधी भाजप सोडणार नाही. पण आता फुटीचे समीकरणं कशावर आधारित असू शकतात? तर यातलं पहिलं नाव समीकरण असू शकतं ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजप मुंबई महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी मैदानात उतरणार आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे संपल्याची चर्चा सुरू झाली असली तरी ठाकरेंचे जे काही आमदार निवडून आलेत त्यातले निम्मे आमदार हे ठाकरेंना मुंबईतनं मिळालेले आहेत. लोकसभेत सुद्धा घवघवीत यश मुंबईने ठाकरे गटाला दिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भाजपनं मोठ्या प्रमाणात हिंदुत्वावरती इलेक्शन नेली होती, पण याचा फायदा भाजपला लोकसभेत झाला नव्हता. सध्या दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत, त्यामुळे ठाकरे हे पूर्णपणे बॅकफूटवर फेकले गेलेत असं म्हणता येत नाही. उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेत कमबॅक केलं तर भाजपला दोन प्रमुख अडचणींना सामना करावा लागतो. एकतर उद्धव ठाकरे हे मुंबईचा आधार घेऊन पुढच्या लोकसभेपर्यंत आपली आर्थिक ताकद वाढवू शकतात, राजकारणात रिलेव्हंट राहू शकतात. मुंबई महानगरपालिकेत ठाकरे सत्तेत आले तर उद्धव ठाकरे संपलेली या चर्चासुद्धा संपुष्टात येतात. या उलट दोन ठाकरे एक झाल्यानं पॅन महाराष्ट्र ठाकरे ब्रँड पुन्हा सक्रिय होऊ शकतो. दुसरीकडे भाजपची अडचण वाढते ती म्हणजे एकनाथ शिंदे यांचं बार्गेनिंगसुद्धा वाढतं. लोकसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना ठाकरेंना सहानुभूती आहे या फॅक्टरचाच फायदा झाला होता. भाजपनं मशाल विरुद्ध कमळ असा सामना होऊ नये याची काळजी घेतली आणि त्यातूनच शिंदेंना अधिकच्या जागांवरती दावा करता आला. मुंबई पालिकेतनं ठाकरेंची ताकद वाढली तर एकोणतीसच्या लोकसभेला पुन्हा हीच गोष्ट रिपीट होऊ शकते. शिंदेंना ठाकरेंचे उमेदवार आहेत तिथल्या जागा भाजपला सोडाव्या लागू शकतात. अर्थात त्यासाठी ठाकरेंचं राजकारण पूर्णपणे संपवणं हे भाजपला गरजेचं ठरू शकतं आणि मग याच गरजेतनं भाजप ठाकरे गटात पुन्हा एक फूट घडवून आणू शकतं. एकतर या फुटीमुळे उद्धव ठाकरेंच्या मागे सहानुभूती निर्माण होऊ शकते का याचा अंदाज घेतला जाईल. महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यावर आहेत, त्यामुळे ही फूट बुमरांग होऊ नये म्हणून महानगरपालिका होईपर्यंत तरी अशी फूट होणार नाही असं म्हणता येतं. पण अंदाज घेऊनच फुटीचा तोटा उद्धव ठाकरेंना होणार असेल, मुंबईतले आमदार सोबत आल्यानं ठाकरे डॅमेज होणार असतील तरच भाजप मागे पुढे बघणार नाही हे नक्की. पण दुसरी शक्यता देखील महत्त्वाची ठरते, ती म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर अशा फुटीची शक्यता नाकारता येत नाही. एकतर ठाकरेंचा मुंबई महानगरपालिकेत पराभव झाला तर ठाकरेंचेच आमदार आत्ता ठाकरेंसोबत आपल्याला भविष्यच नाहीये म्हणून भाजपकडे वळताना दिसू शकतात. भाजपसुद्धा मुळापासून ठाकरेंना संपवण्यासाठी या आमदारांना थेट भाजप प्रवेश देऊ शकेल. अर्थात हा आकडा दोन तृतीयांश आमदारांचा असेल. बरं, समजा ठाकरे मुंबई महानगरपालिकेत विजयी जरी झाले तरीसुद्धा ही फूट होणारच नाही असं म्हणता येत नाही. ठाकरेंचं मूल्य वाढेल या धास्तीतनं भाजप पुन्हा ठाकरेंचे आमदार फोडण्याच्या मार्गी लागेल. फक्त या समीकरणात ठाकरेसोबत असणाऱ्या आमदारांचं मात्र मूल्य वाढताना दिसू शकतं. थोडक्यात सांगायचं जर झालं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या फुटीच्या चर्चा होत असल्या तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना ते निवडणूक विचारात घेता ही फूट लगेचच होईल असं म्हणता येत नाही.
ठाकरेंच्या हातून मुंबई महानगरपालिका गेली तर ठाकरे गटाच्या आमदारांचा सत्तेकडे ओढ वाढेल, त्यांचं आकर्षण वाढेल आणि हे आमदार आपोआप भाजपच्या गळाला लागू शकतात. पण जर उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेत विजयी झाले तर भाजप आपल्या महाशक्तीचा वापर करून या आमदारांना आपल्याकडे खेचून घेत ठाकरेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल. आता पुढचा आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे ठाकरे गटात अशा फुटीची चिन्ह दिसतायत का? अर्थात फुटणारे आमदार कशासाठी फुटतील हा महत्त्वाचा मुद्दा. भास्कर जाधवांच्या नाराजीच्या चर्चा सातत्याने होत असतात, पण भास्कर जाधव भाजपात आले तर उदय सामंतांची सोबतची समीकरणं बिघडू शकतात. अर्थात ही जुळाजुळव भाजपला करता आलेलीच आहे, त्यामुळे उदय सामंतांच्या परिणामांचा विचार न करता भाजप हा कार्यक्रम करू शकतं. अगदी यादीनुसार पाहायचं झालं तर माहीमचे आमदार महेश सावंत हे राज ठाकरेंच्या युतीमुळे इन्सिक्युअर होऊ शकतात. भविष्यात माहीम अमित ठाकरेंसाठी मोकळा करावा लागेल या विचारातनं ते भाजपकडे जाऊ शकतात. ठाकरे बंधू एकत्र आले तर शिवडीचे अजय चौधरींची सुद्धा अडचण वाढते, कारण इथनं राज ठाकरेंचे एकनिष्ठ बाळा नांदगावकर इच्छुक आहेत. उमरगरचे आमदार प्रवीण स्वामी यांचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासोबत विकास कामांसाठी चांगलं जमते अशा चर्चा आहेत. वर्सोव्यात हरुण खान हे आमदार आहेत. काँग्रेसची मतं ठाकरेंकडे शिफ्ट झाल्याचा त्यांना फायदा झाला, पण ठाकरे आणि काँग्रेस हे समीकरण बिघडलं तर हरुण खान सुद्धा वेगळी भूमिका घेताना दिसू शकतात. मनोज जामसुतकरांचे सुद्धा भायखळ्यात हेच गणित आहे. काँग्रेस वेगळी झाली तर मुस्लिम मतांसाठी ते वेगळी भूमिका घेताना दिसत आहेत. संजय पुतणीसांसाठी सुद्धा हाच फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. अर्थात मतदारसंघातली बदलणारी समीकरणं आणि निवडून येण्याची शक्यता या फॅक्टर विचारात घेता ठाकरे बंधूंचं एकत्र येणं किंवा काँग्रेसचं दुरावणं याचा इम्पॅक्ट म्हणून ठाकरे गटातनं किंवा आठ ते दहा आमदार तरी भाजपच्या गळाला सहज लागतील असं म्हणता येतं. त्यामुळे ठाकरे गट फुटणारच नाही असं म्हणता येत नाही, पण यावेळी ठाकरे गट फुटला तर तिसरी शिवसेना जन्माला न येता थेट भाजपमध्ये विलीन होताना हे आमदार दिसू शकतात असं मात्र शिंदेंच्या राजकारणाकडे पाहून आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, खरंच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडेल का? आणि जर फूट पडली तर ते आमदार कोण असतील जे भाजपच्या गळाला लागतील? मुंबई महानगरपालिकेपर्यंत अशी काही फूट आपल्याला दिसू शकते का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.